घरफाळा आणि पाणीपट्टी मुदतीत भरली नाही तर त्यावर मासिक 2 आणि वार्षिक 18% व्याजाची आकारणी कागल नगरपालिकेच्या वतीनं केली जाते. दंड व्याजाची आकारणी रद्द करावी, तसंच शेतातील घर आणि जनावरांच्या गोठ्याचा घरफाळा रहिवासी दराप्रमाणे आकारणी करू नये या मागण्यांचं निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांना देण्यात आलंय. दंड टाळण्यासाठी नागरिकांनी पालिकेत करांचा भरणा वेळेत करणं गरजेचं असल्याचं पाटणकर यांनी सांगितलं. मिळकत आणि पाणीपट्टीच्या थकीत रकमेवर कागल नगरपालिका मासिक 2 तर वार्षिक 18% व्याजाची अन्यायकारक वसुली करतंय असा आरोप नागरिकांमधून केला जातोय. ही अन्यायकारक वसुली रद्द करावी या मागणीचं निवेदन कागल तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी अजय पाटणकर यांना दिलं. कागल शहरातील नागरिक मार्च महिन्यातच घरफाळा आणि पाणीपट्टीची रक्कम नगरपालिकेत जमा करतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही पद्धत कायम आहे. त्यामुळे घरफाळा पाणीपट्टी रकमेवर व्याजाची आकारणी करू नये, तसंच शेतातील घर आणि जनावरांच्या गोठ्याचा घरफाळा रहिवासी दराप्रमाणे आकारणी करू नये याबाबतचा ठराव नगरपालिका सभागृहात करण्यात आलाय. मात्र त्याची अंमलबजावणी केली जात नसल्याचं सागर कोंडेकर यांनी मुख्याधिकारी अजय पाटणकर यांना सांगितलं. तसंच कराच्या रकमेवर व्याजाची आकारणी करू नये अशी मागणी त्यांनी केली. शासनाच्या नियमानुसार नगरपरिषदेचा कारभार केला जातोय. कागल शहरातील नागरिकांनी करांचा भरणा वेळेत आणि दिलेल्या मुदतीत करणं गरजेचं असल्याचं मुख्याधिकारी पाटणकर यांनी सांगितलं. यावेळी स्वाभिमानीचे राजेंद्र बागल, खुतबुद्दीन शाणे दिवान, कृष्णा शेंडे, पिंटू गुरव, सुजित हेगडे, कुंदन पाटील, महेश शिंदे उपस्थित होते.